नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे ॲडिशन ऑफ लाईक फ्रॅक्शन, समच्छेद अपूर्णांकाची बेरीज. In addition of like fraction, we simply add numerator of fraction and denominator kept as it is. Important thing is, in addition of fraction, denominator should be same. Like fraction means <clears throat> the fraction having same denominator. That fraction is called like fraction. In addition or subtraction, both we need the fraction, denominator of a fraction should be same, equal. समच्छेद अपूर्णांकाची बेरीज करताना किंवा वजाबाकी करताना दोन्ही याच्यामध्ये आपल्याला छेद समान असावा लागतो. समच्छेद अपूर्णांकाचाच अर्थ असा होतो की ज्याचा छेद समान आहे. समच्छेद अपूर्णांकाची बेरीज करताना फक्त अंशांची बेरीज होते, छेद तसाच ठेवतात. आता काही उदाहरण पाहूया. इथे काही उदाहरण दिली आहेत. 3/9 अधिक 4/9 ह्या दोन्ही अपूर्णांकामध्ये छेद समान आहे, म्हणजे अंशांची बेरीज होणार आणि छेद तसाच राहणार. अंशांची बेरीज होऊन 3 अधिक 4 बरोबर 7/9, म्हणजे आपलं उत्तर आले आहे 7/9. पुढचं उदाहरण पाहूया. 3/8 plus 2/8. Here the denominator is same, so we simply add the numerator into each other. 3 plus 2 is 5 and denominator is as it is. So the answer is 5/8. These are the simple type of fraction addition. In this, we only add the numerator. We need not add the denominator. <clears throat> But we need the denominator is equal. This type of fraction is called like fraction. Next example, <clears throat> 2/5 plus 6/5 is equal to 2 plus 6, 8 and 5 as it is. पुढचं उदाहरण पाहूया. 1/6 अधिक 2/6 बरोबर 1 अधिक 2, म्हणजे अंशांची बेरीज झाली आणि छेद तसाच राहिला. 3/6 असं आपलं उत्तर आलं आहे. ही सर्वच गणितं खूप सोपी आहेत. बघा, पुढचं एक्झाम्पल बघूया. 8/11 अधिक 4/11 बरोबर अंशांची बेरीज 8 अधिक 4 12 आणि छेद तसाच. त्या पुढील एक्झाम्पल बघूयात. 6/8 plus 1/8. We simply added the numerator into each other. 6 plus 1, 7/8 is our answer. Next example, 12/13 plus 9/13. Here we added the numerator to each other. So 12 plus 9 is 21/13. Ninth one example, 11/15 plus 7/15. 11 plus 7 is 18/15. But we can minimize or reduce this form into this one. So these two numbers are in 3's table. So we write here 3 6 are 18 and 3 5 are 15. So our answer is 6 upon 5. 18 and 15 both are in 3's table. So instead of 18 we write 3 into 6 and instead of 15 we write 3 into 5. So we get answer 6 upon 5. So this is the reduced form of this fraction. These are the equivalent fraction. शेवटचं उदाहरण बघूया. 9/10 अधिक 6/10. 9 आणि 6 या दोघांची बेरीज केली, उत्तर आलं 15/10. परंतु 15 आणि 10 दोघेही 5च्या पाढ्यात आहे, म्हणून आपण काय केलं, 15च्या ऐवजी 5 गुणिले 3 आणि 10च्या ऐवजी 5 गुणिले 2. 5 5 कट झाले म्हणजे 5 1 5 झाले, उरलं काय 3/2. अशा प्रकारे जर काही संख्या पाढ्यात असतील तर आपण त्याला संक्षिप्त रूप देऊ शकतो, मिनिमाइज करू शकतो अशा प्रकारे. आता वजाबाकी पाहूया. Subtraction of like fraction, अपूर्णांकाची म्हणजेच समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी. बेरजेप्रमाणेच साधा सरळ सोपा नियम आहे. जेव्हा दोन समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी असते तेव्हा आपण अंशाची वजाबाकी करतो आणि छेद तसाच ठेवतो. We simply subtract the numerator and keep the denominator as it is. आता एक्झाम्पल पाहूया. सबस्ट्रॅक्शन वजाबाकी. 5/7 वजा 1/7 बरोबर 5 मधून 1 गेला, 5तून 1 गेला 4 आणि छेद तसाच 4/7 हे आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी जेव्हा छेद समान असतो तेव्हा फक्त अंशाचीच बेरीज किंवा वजाबाकी होते, छेद फक्त समान असावा लागतो. छेद समान असल्याशिवाय आपण बेरीज वजाबाकी करू शकत नाही. पुढचं उदाहरण पाहूया.
5/8 वजा 3/8, यामध्ये 5 मधून 3 गेले 2/8. इथे आपण संक्षिप्त रूप दिलं आहे कारण 2 आणि 8 या दोन्ही संख्या 2च्या पाड्यात आहे. तर आपण 2 1 जा 2, 2 1 जा 2 आणि 2 4 जा 8, म्हणजे आपला आन्सर आलाय 1/4, 1/4. Next example, 7/9 minus 2/9. We simply subtract the numerator from this to this. 7 minus 2 is 5 and denominator as it is. So the answer is 5/9. Next example, 8/11 minus 5/11. Here also denominator is same, so we subtract the numerator. 8 minus 5, we get 3. 3/11 is our answer. पुढचं एक्झाम्पल बघूया. 9/13 वजा 4/13. येथे पण आपण 9 मधून 4 वजा केले असता 5 मिळाले आणि छेद तसाच राहिला, म्हणजे उत्तर मिळालं 5/13. पुढचं उदाहरण पाहूया. 7/10 वजा 3/10. 7 मधून 3 वजा केले, उत्तर आलं 4, 4/10. 4 व 10 दोन्हीही 2च्या पाड्यात आहे, म्हणून आपण याला संक्षिप्त रूप दिलं. बे दुने 4, बे पंचे 10. आपलं उत्तर आलं आहे 2/5. Next example, 9/12 minus 2/12 is equal to 7/12. 9 minus 2, 9 मधून 2 आपण सबट्रॅक्ट केले, आन्सर आलं 7/12. आता 7 12 कुठल्याच टेबलमध्ये एकत्र नाही, कारण 7 प्राईम नंबर आहे, मग याला पुढे रिड्यूस फॉर्म मध्ये करायची गरज नाही. आता शेवटचं एक्झाम्पल बघूयात आपण. इथे 10 नंबरचं एक्झाम्पल बघूया. 5/12 minus 3/12. 5 मधून 3 गेले, 2/12 आले. 2 आणि 12 दोघेही 2च्या टेबलमध्ये, 2 1 जा 2, 2 6 जा 12. तर आपलं उत्तर आलं 1/6. This is the reduce form of this fraction. याला आपल्याला संक्षिप्त रूप द्यावं लागतं. जर संख्या पाड्यात असतील तरच संक्षिप्त रूप द्यायचं. जर संख्या पाड्यात नसतील, उदाहरणार्थ 7/15 पाड्यात नाहीयेत, तर आपण संक्षिप्त रूप देण्याची गरज नाही. परंतु जेव्हा संख्या पाड्यामध्ये असतात एका पाड्यामध्ये, तेव्हा आपल्याला मात्र संक्षिप्त रूप द्यावं लागतं. We should reduce the fraction into simplest form. I hope you all understand this all topic of addition and subtraction of like fraction. In next video, we will see the addition and subtraction of unlike fraction. Keep watching. Meet you next time. Thank you.